नमस्कार, मी सविता पाटील. तर आज आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी आणि माझे मिस्टर दिनेश आणि पूजा आम्ही सगळेजण आलो आहेत आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने कनाशी इथं आलो आहेत. तर आज भरपूर गर्दी होती आणि आम्ही सगळेजण निघालो आहे आता. तर इथं आम्ही बाईक साईडला लावलेली आणि इथून आता पायी पायी जायचं आहे, कारण आज भरपूर गर्दी असल्यामुळे बाईक किंवा गाडी दुसरी असे त्यांना एंट्री नव्हती मध्ये. आणि इथून आम्हाला अर्धा किलोमीटर पुढे पायी पायी जावं लागलं. तर आज गुरुपौर्णिमाच्या निमित्ताने म्हटलं चला आपण सगळेजण जाऊ दर्शनाला. आणि इथं कणाशीला खूप मोठं मंदिर आहे आणि चक्रधर स्वामींचं मंदिर आहे. तर तिथं खूप मोठ्या प्रमाणात यात्रा असते गुरुपौर्णिमेला. तर बघू शकता तुम्ही किती छान असं निसर्गरम्य वातावरण पण आहे. आणि आम्ही चालत चालत आता निघालो दर्शनासाठी. तर बघू शकता तुम्ही भरपूर गर्दी आहे आज. आणि मी अगोदर पण इथं दर्शनाला आलेली आहे, पण एवढी गर्दी मी कधीच बघितलेली नव्हती. आज पहिल्यांदाच एवढी गर्दी बघितली. आणि दुकानंसुद्धा भरपूर आलेली होती इथं, वेगवेगळे खेळणे आलेले होते. आणि इकडे बघा हर एक मालसुद्धा आलेला होता, म्हणजे भरपूर ठिकाणी अशी गर्दी होती, दुकाने होते मोठे मोठे आलेले. आणि इकडे बघा पूजाने काहीतरी तोरण वगैरे बघत होती, पण त्याला म्हटलं अगोदर आपण दर्शन घेऊ, दर्शनानंतरच आपण खरेदी करू. तर असे वेगवेगळे प्रकारचे फुलंसुद्धा होते आलेली. इकडे परस वगैरे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि वातावरण एवढं छान होतं आज, तर चालायलासुद्धा काही एवढं अडचण येत नव्हती, कारण ऊन वगैरे काही नव्हतं. खूप अशी शांत आणि सावली होती. तर बघा अशा प्रकारे आज खूप मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली. आणि इथं श्री चक्रधर स्वामी म्हणजे जे मानभाऊ पंथ स्वीकारतात, तर ते काही भागामधून पायी पायीसुद्धा आलेले आहेत. आणि खूप छान आहे हे चक्रधर स्वामींचं जे करतात, तर ते खूप छान आहे. पण त्याला खूप म्हणजे आपण म्हणतो की त्याला नॉनव्हेज वगैरे काही चालत नाही आणि कोणाच्या घरी जर नॉनव्हेज राहिलं तर त्या घरचं पाणीसुद्धा पिता येत नाही, एवढं कडक असतं. तर अशा प्रकारे आजची यात्रा आहे भरलेली. आणि हे बघा इथं पाटी कणाशीची लावलेली. आणि इकडे बघा असे वेगवेगळे फोटो वगैरे आलेले आहेत विक्रीसाठी. आणि समोर बघा पाळणे सुद्धा आलेले आहेत.
आणि दिनेश आणि पूजाचं सुरू झालेलं आहे पाळण्यात बसण्यासाठी, पण त्यांना म्हटलं अगोदर आपण दर्शन घेऊ आणि नंतर पाळण्यांमध्ये जायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता किती छान असं वातावरण आहे. आणि इकडे बघा मेहंदी वगैरे काढण्यासाठी आलेले आहेत. आणि बॉम्बे सेल वगैरे भरपूर इकडे लागलेला होता, कारण मी मागच्या वेळेस पण आली होती यात्रामध्ये, पण एवढी खास यात्रा नव्हती, पण यावर्षी खूपच मोठ्या प्रमाणात होती. आणि इकडे बघा देवघरसुद्धा विक्रीसाठी आलेले होते, खूप मोठे मोठे देवघर पण होते. मी थोडी चौकशी वगैरे केली तर खूप छान होते देवघर, पण आम्हाला थोडं गाडीमुळे अडचण येते म्हणून मग आम्ही काही खरेदी वगैरे केले नाही. पण मला खूप आवडले होते देवघर. आणि इकडे वॉच पण येते आलेल्या. आणि हे दादा बघा किती छान असे फुलं तयार करतायत. त्यांनी जे फुलं तयार केले तर मला बघून एवढा आनंद झाला. बघू शकता तुम्ही किती छान असे फुलं वगैरे जोडतायत ते. तर बघा आता परत त्यांनी अजून नवीन फुलं वगैरे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे सगळे फुलं ते तयार करत होते आणि मी थोडे बघतच राहिले, कारण खूप सुंदर फुलं होते. आणि इकडे पण लहान लहान फुलं होते छान असे. आणि हे 20 रुपयाचं एक फुल होतं, 100मध्ये 5 असे होते, खूप छान फुलं होते. आणि इकडे बघा छोटीशी चिमुकली कपाळावर गोंधते. आपल्या भारतात प्रत्येक मुलगी किंवा स्त्री तिच्या कपाळावर गोंदलेलंच असतं, तर इथे गोंदलेले सुद्धा ते दादा आलेले होते गोंदण्यासाठी. आणि आता आपण जवळ चाललो आहे मंदिराजवळ. तर आम्ही इकडे दिनेशची वाट बघत होतो, कारण दिनेश थोडा मागे थांबलेला होता. मग मी आणि पूजा इकडे थांबलेली होती त्याची वाट बघत. तर बघा इथं कोळपाट लाटणे वगैरे, माळा, आपण जे गळ्यात माळा घालतो ती माळा वगैरे असे सगळे प्रकारचे विक्रीसाठी आलेले होते. आणि हे आहे समोर चक्रधर स्वामींचं मंदिर, खूप मोठं मंदिर आहे. बघू शकता तुम्ही, परिसर खूप मोठा आहे. आणि कनाशीमध्ये एंट्री केल्यावरच हे जवळच मंदिर आहे. पण आज यात्रा असल्यामुळे खूप दुरून आम्ही पायी पायी आलो. तर आम्ही इथे थोडं थांबलो आणि दिनेशने इकडे नारळ वगैरे घेतला फोडण्यासाठी. तर नारळसुद्धा इथं खूप स्वस्त होते, काही ठिकाणी खूप महाग देतात, पण इथं नारळ पण स्वस्तच होते. आणि पेढ्याचे दुकानं वगैरे होते इकडे साईडला लावलेले. आणि आता आम्ही निघालेलो आहेत मंदिराकडे. पण मंदिरामध्ये आम्हाला काही फोटो वगैरे काढायची एंट्री नव्हती, कारण तिथं बंदोबस्त होता पोलिसांचा आणि त्यांनी अगोदरच सांगितलेलं होतं बाहेर गेटजवळच की मध्ये घुसताना फोटो वगैरे काढू नका म्हणून. मग मी काही फोटो वगैरे शूट काही केले नाही. बघू शकता तुम्ही किती मोठी रांग आहे, बारी लागलेली होती, खूप दुरून बारी लागलेली होती. आणि इकडे पोलीस दादा पण होते बंदोबस्तसाठी.
तर अशा प्रकारे आजचं नियोजन होतं आणि बघू शकता तुम्ही, आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि बाहेरून तुम्हाला थोडं दाखवते मी. खूप छान असं मंदिर आहे, तुम्ही सुद्धा वेळ काढून नक्की इथं भेट द्या. तर पुढच्या गुरुपौर्णिमेला नक्की भेट द्या तुम्ही. खूप छान असं मन प्रसन्न होऊन जातं दर्शन घेऊन. तर इथं आम्ही नारळ वगैरे फोडलं आणि दर्शन वगैरे घेतलं. आणि इकडे बघा दिनेश आणि पूजाचा हट्टच सुरू होता की आम्हाला पाळण्यात बसायचं आहे. तर मी इकडे आली, पाळण्याकडे आलो आम्ही आणि इकडे थोडं शूट केलं. तर इकडे सुद्धा बघा बारी अजून किती लांब आहे बारी. आणि लहान मुलांचे सुद्धा पाळणे वगैरे छान आलेले होते. आणि सगळी तुम्ही बघता ती सगळी बारीचेच लोक आहेत, भरपूर दुरून बारी लागलेली होती. आणि श्री गोविंद प्रभू यांचं बॅनर होतं इथं आणि तिथं त्या मंदिरामध्ये जाण्याची एवढी बारी होती. आता आम्ही आलो इकडे मध्ये एंट्री केली पाळण्यामध्ये बसण्यासाठी. तर दिनेश आणि पूजाचा हट्ट होता की आपण सगळेजण बसू पाळण्यात, पण मी काही बसलो नाही कारण मला थोडी भीती वाटत होती, कारण खूप उंच पाळणा होता तो आणि मला त्याच्यामुळे भीती वाटत होती. तर मी आणि माझे मिस्टर आम्ही साईडलाच थांबलो आणि दिनेश आणि पूजा त्यांना म्हटलं तुम्ही जा. तर ते दोघंजणी गेले पाळण्यात बसायला. तर खूप वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे आलेले होते, पण त्यांना ते बघा दिनेश आणि पूजा आम्हाला समोरून हात देत आहेत. तर त्यांना उंच पाळण्यात बसायचं होतं, तर ते पाळण्यात बसले आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही साईडला थांबलो आणि थोडंसं इकडे पण शूट केलं. लहान मुलं किती मस्ती करत होती. आणि इकडे बघा हे सुद्धा खूप छान होते असं आणि बघूनच भीती वाटत होती, कारण एवढे उंच पाळण्यात आपण कधी बसलेलो नाही आहे म्हणून भीती वाटत होती. आणि शेवटी दिनेश आणि पूजा बसले पाळण्यात. तर समोर बघा त्यांनी केलेली आहे एंट्री आणि ते समोरच बसले. त्यांना म्हटलं खालीच बसा, जास्त वरती बसू नका. तर बसले आहेत ते आता. आणि खूप उंच जातो हा पाळणा, बघू शकता तुम्ही. आता झाली पाळण्याला सुरुवात आणि पूजा समोरून बघत होती माझ्याकडे, कारण आम्ही खूप दूर थांबलेलो होतो. आणि इकडे साईडला लहान मुलांचं पाळणा आहे आणि बघा तो सुरू झालेला आहे पाळणा. तर ह्या पाळण्याला ड्रॅगन पाळणा असं म्हणतात. आणि बघा तो किती उंच उंच जातोय आणि खूप आवाज सुद्धा करतो तो पाळणा, म्हणून म्हटलं मी काय बसत नाही, मी थोडे साईडलाच थांबते. तर दिनेश आणि पूजाने थोडा एन्जॉय केला तिकडे आणि मी थोडं इकडे शूट वगैरे करत राहिले. मग खूप छान यात्रा होती. तुम्ही सुद्धा कधीतरी वेळ काढा आणि नक्की या यात्रेमध्ये सहभाग घ्या. या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी तरी या तुम्ही. आणि अधूनमधून जरी आले तरी चालतं, तसं काही नाही. फक्त तुम्हाला यात्रा वगैरे भेटणार नाही बघायला, पण मंदिर वगैरे छान असतात.
आणि आम्ही असं एन्जॉय केलं आणि आता निघालो आम्ही आता घराकडे. तर आम्ही घराकडे निघत होतो तरीसुद्धा बघा किती मंडळी येत होती समोरून दर्शनासाठी. तर असा होता आमचा आजचा व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.